टाकला नऊ कलश ठेवले, अठरा धान्य, ही चिल्लर पेटी आली, एवढी चिल्लर आली अन्नात टाकतो आपण.
समर्थ, बापरे, काय वाटतं फोटोमध्येच एकदम असं वाटतं रिअलिस्टिक काहीतरी.
आता धान्याचं चिकटून पेटीमध्ये
आणि ती संकल्पना आहे ना जी मागची, ब्रह्मांड नायक म्हणजे एकदम काय
त्यांना काय देणार? मी फक्त ना सोमन देतो. सोमन म्हणजे फुल. तर त्यांचे त्यांचे फुलं त्यांनी तो त्यांना अर्पण करायचे.
त्यांचं.
मी फोटो पाहिला होता दिगंबर येऊन दिगंबर.
असं आम्ही आलो म्हटलं तुला सांगतो.
त्यांनी तो चमत्कार काय केला?
मी पण अगोदर म्हणजे सुरुवात होती तेव्हा वगैरे असं चांगलं पण ज्याला समजलं आणि त्यानेच मला मग ताई ताई.
भिंत उडवली, जागतिक चमत्कार. हा काळपुत्राचा बारा आहे. साईबाबांनी भिंत मारला, अग्नी झाली. काळपुत्रा
तो चहा घ्यावाच लागेल, चहा घ्यावा लागेल.
मी सांगतो त्यांना, सांगतो.
ह्याच्यात ह्याच्यात घे, ह्याच्यात घे, फोटो ह्याच्यात घे.
शीतल तू इथे, भाई उभे राहा इथे, भाई इथे या, इथे बघा आपले फोटो काढतात.
एक फोटो ह्याच्यात द्या ना. हा दादा उभे मध्ये हो हो हो.
आहे का खाली?
एक सतरंजी आहे ना,
इथून
माऊली. हे मी बोलतो ते तुम्हाला कुठे ऐकायला नाही मिळणार ना. हा रिसर्च आहे माझा.
अरे घे ना एक मिनिट. लोकांपर्यंत आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचवतो, तर त्याच्यावरती आपण एकदा ना podcast
Back to the point. मंत्र, यंत्र, तंत्र. आज तुम्ही भिंत चालवता, आज तुम्ही भिंत चालवता यंत्राला, तेव्हा तुम्ही विमान चालवता लिफ्ट. आता एवढा मोठा चिमटा वापरायची गरज नाही. लायटर.
तुम्हाला द्यायची.
हां.
आणि आणि स्वामी तुम्हाला सांगायचं प्रसाद आशीर्वाद आहे म्हणजे बाईंपर्यंत ती भावना तुमची आम्हाला कळते आहे, तसं नाही आहे, तुमच्या इथे सत्कार होत नाही आहे, हा आशीर्वाद म्हणून तुम्हाला आपण देतो स्वामींकडून. पण ऐका,
अक्षय दादा, खरंच या- हे जे करतायत ना ते मनापासून करतायत.
नाही, नाही, मला सगळं मान्य आहे.
आणि तुम्हाला खरंच त्या रूपात सगळेजण बघतायत.
नाही, काय काही गोष्टी ना मी स्वतःला काही बंधनं घातलेली आहेत, मी नाही करत. म्हणजे मी कारण एक सांगतो, तुम्ही आणि मी अगदी सारखं कोणी नाही, मी फक्त एक भूमिका करतोय आणि माझी ती खरंच पात्रता नाही आहे की तुम्ही जे आज मला म्हणताय ते करण्याची, किंवा मला कोणी नमस्कार करताना मी करू देत नाही नमस्कार, कारण माझं एवढंच म्हणणं आहे की नमस्कार हा स्वामींना असावा आणि आम्हा कलाकारांना प्रेम असावं किंवा आम्ही आपली भेट असते. पण मी म्हणतोय तुमची एक म्हणजे मी हे काय म्हणतात तुमची इच्छा आहे तर मी खरंच मला शाल द्या, ती शाल घेतो मी.
कारण तुम्ही बोलत दोन दोन शब्द फक्त मला ऐकायचे. जसं बाईंकडून बाईंची बाई पण बाई पण कधी स्वतःच्या पाया पडून घेत नाही. बाई म्हणजे तरी तरी काय म्हणतात, स्वामी म्हणतात, म्हणजे स्वामींकडे तो आशीर्वाद जातो बस.
तर तुमची भावना जी आमच्यापर्यंत आहे की आम्ही तुम्हाला स्वामी इथे समजतच नाही, आमच्या स्वामींचे माणसं आहेत तुम्ही, पण स्वामींचे तुम्ही जी भूमिका केली आहे त्याला आम्ही हे करतो. म्हणजे तुम्हाला तुमचं मन जाणते आम्हाला की तुमचं ऐका ना, ऐका ना, तर तो आशीर्वाद म्हणून तुम्हाला आहे,
हो, म्हणून मी म्हटलं ना की तुम्ही शाल द्या ना, मी घेतो ना.
पाणी की बाटली
सर, दोन गोष्टी असतात कसं असतं माहिती आहे का? नाही, दोन गोष्टी असतात.
आशीर्वाद म्हणून.
कशा अजून एक गोष्ट सांगतो, माहिती आहे का, तर तो माणूस तुम्ही संवादाचा ऐका ना, काहीतरी वर्ष पुढे जातोय ना, तो गडबड होतो. आपण पण जातील. स्वामींना फेटा बांधताय त्यापेक्षा मोठी गोष्ट अजून काय असेल?
पण
शाल घेतो म्हटलं मी, मी शाल घेतो, शाल घेतो.
तुम्ही पेढा घेतो ना परत, थोडंसं आमचं प्रेम आहे, प्रेम आहे, आशीर्वाद
अक्षय दादा फेटा परत घेतील ते,
त्यांचं
आम्ही
मला ते बांधायला नको आहे म्हणून
फक्त त्यांची एक इच्छा.
ऐका ना, आम्ही तो परत देतो.
मी.
ऐका ना,
सर, मला प्लीज आग्रह नको ना, एवढं काहीतरी
नाही नाही, ऐक ना, थोडंसं शांत कदाचित स्वामींची इच्छा असेल नको म्हणून.
अभि
ठीक आहे.
नाही, असं काहीतरी स्वामींची इच्छा असेल.
हा तसं समजूया आपण, स्वामींची इच्छा.
माझ्याकडून मला फार नाही म्हणा आवडत नाही, मला एवढं म्हणजे नाही म्हणा लावू नका मला सारखं.
हा हा
पण ठीक आहे, आपण शॉल पण तुम्हाला
शॉल शंभर टक्के लगेच आवर्जून
ठीक आहे
अभि
आवर्जून.
कसं आहे कोण
काही मला माझ्यावर टाका,
<laughs>
आहे ते पुण्य घालवा.
तुम्ही वयाने पण मोठे आहात.
हा
सर, एक मिनिट.
साईडला, सर्वांनी साईडला.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. द्या ते.
श्री
माऊली.
ठीक आहे,
एक मला तुमच्याबरोबर फोटो
हो, काढूयात की, काय फोटोला काहीच प्रॉब्लेम नाही.
बॅरिगेड लाव आणि अलाउड करू नको. ब्रह्मांड नायक बोलतात, म्हणजे श्रीकृष्णाचं विराट रूप दाखवून आपण हे ब्रह्मांड उभं केलंय. म्हणजे ब्रह्मांड नायक म्हणजे स्वामी समर्थ. हे जे वरती जे आपण हे केलंय ना, घुमट केलंय, त्याच्यामध्ये आपण नवग्रह दाखवणार आहोत आणि इथे विष्णूंचे दहा अवतार दाखवणार आहोत. इथे आदिमाया जगज्जननी बसणार, इथे गणपती बसणार. त्या औदुंबराच्या छायेखाली आपण दत्तगुरूंची मूर्ती स्थापन केली आणि इथे साईबाबा, गजानन महाराज, शंकर महाराज आणि स्वामी महाराज अशी चौघांचे फोटो इथे लावले आणि वरती ते संपूर्ण आपण फिलिंग केलं.
बरं,
हे काम भरपूर बाकी आणि त्याच कामानिमित्त आता भांडुपला नेताना मला वाटतं मे बी विक्रोळी घाटकोपरच्या मधून आम्ही युटर्न घेतला,
पण सर्व तुम्ही एवढं रिव्हर्स आला, मी
आलो आणि मला वाटतं मला खूप उशीर होईल असं वाटलं, पण तुमच्या आधी आम्ही आलो तिथे.
नाही काय नाही, सांगतो
आणि ती स्वामींची इच्छा होती, तुमची
हे कसं काय
म्हणून आम्हाला युटर्न करावा लागला.
भेट होणं गरजेचं होतं.
अगं
आम्ही पुढे गेलो
हा, आम्ही
हा,
परत युटर्न.
पुढे गेलो.
नाही तर तुला पहिले येऊन थांबावं लागलं असतं.
हो हा
मठ बंद केलं, एक ते तीन मठ काहीच असं उघडत नाही. मी तुला पण सांगितलं ना, पण भाईचा आदेश आला नाही, बोलव आपण जायचं, मठ उघडूया.
हा हो हो.
एक ते तीन अजिबात उघडत नाही मठ, असं आहे.
नाही पण खरं म्हणजे मागे पण असे दोनदा तीनदा आपलं बोलणं पण झालं, पण ते काही येणंच पॉसिबल होत नव्हतं.
हो हो,
सो फायनली आज
पण आनंद झाला आम्हा सगळ्यांना, खूप छान वाटलं आणि स्वामींनी तुम्हाला इथे खेचून आणलं, आमच्या प्रेमाने तुम्हाला इथे खेचून आणलं.
नाही, खरंच छान, पण खूप छान.
वा, कारण मागे पण आमचे दिग्दर्शक जेव्हा येऊन गेले ना, तेव्हा त्यांनी पण
हो, खूप वेळा आले.
ते घेऊन द्या.
मला सांगितलं, मी फोटो पाहिले होते, त्यांनी मला अ, स्वामींची
आणि
तर तुमचाच मठ आहे, कधीही तुम्ही या.
मूर्ती पण दाखवली स्वामींचा.
तुम्हाला असं वाटलं खूप मला स्ट्रेस आहे तर या तुम्ही,
सतीश
येईन ये नक्की येईन.
तुमच्यासाठी कधी.
सलागरे आहेत ना, सतीश सलागरे, ते पूर्वीपासून माझं काहीच नव्हतं, शून्य होतं, त्यापासून येतात माझ्याकडे.
हा. हो ना, बरोबर बरोबर.
एक छोटं मंदिर होतं, तिथे यायचे ते हनुमंताचं.
वा वा, नाही खरंच पण मस्त, खूपच सुंदर.
आणि मला पण थोडा विचित्र आहे, कोण सेलिब्रिटी येते त्याच्यामुळे नाव नको आहे मला.
आता जेवलो तू आम्ही.
सेलिब्रिटी येतात, अरे वा बघता, ते नाव नको आहे मला.
करेक्ट.
कारण मी स्वतः सगळे आर्टिस्ट येतात, ते सांगून दाखवून मी तुमचं इम्प्रेशन मार काय घेणं देणं नाही.
बघता आले.
माझे स्वामी चोरी आहे, दिव्याला कधी तरी चोरी आहे स्वामी, तरी आपण दिव्याने ओवाळतोच ना.
<laughs> खरंय खरंय.
ही भावना आमची आहे तुमच्या ठाई. बघा ना.
आदिमाया रूपातले पण स्वामी.
हां, हे आणि बनवलं
ते सहज नॉर्मल मूर्ती आहे, त्याला मी कसं केस वगैरे लावून हे केलेलं आहे आधी.
अशी होती आणि याला आपण अभिषेक वगैरे करतो.
आणि नक्कीच मुंबईमधलं
ही दर्शनी मूर्ती आहे, याला गंध वगैरे नाही, बिलकुल नाही.
हो ना,
हां, गंध वगैरे सगळे इथे
बरोबर.
स्वामींना चरण स्पर्श बंद ठेवलं काय नाही, फक्त दर्शन घ्या, त्यांना बघा, स्वामी साक्षात हे असेच.
बंद.
पण खूपच सुंदर.
हो.
आणि ते पारदलिंग आहे, स्वामी साक्षात शिव आहे, पारदलिंग. कारण शिव कसं आहे, तर शंकराचं मुख आहे ना ते स्वर्गात आहे, आणि जे लिंग भाग आहे तो पृथ्वीवर आहे, आणि पाय पाताळात आहे. स्वामींची आपण तीन ह्याच्यात पूजा करतो, मुखपूजा, पाद्यपूजा आणि लिंगपूजा. हे सर कोणालाच माहिती नाही
बरोबर.
हे स्वामी मला देतात, ते लोकांना सांगू इच्छितो मी. कारण देवांना देवांना देखील लिंगपूजा नाही, त्यांना अवतार घ्यावा लागतो. विष्णूला अवतार घ्यावा लागला रामाचा, तेव्हा रामेश्वर झाला. लिंग म्हणजे साधी गोष्ट नाही सर. एकेका विषयावर एक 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 टप अभ्यास केला आहे मी, म्हणजे अर्थात करून घेतला नाही, हे निमित्त मात्र.
तर तुम्ही ऐकायला लागलात ना, हे निघून एवढा की खूप गुह्य आहे, खूप सुंदर.
हो हो.
मी तुमचा ॲक्च्युली संपूर्ण व्हिडिओ ऐकला मी, तुमचं आणि दिगंबर
हो
अरे वा.
यांचं थोडंसं बोलणं आलं ना,
हां हां हां.
हां
ओके.
मी ऐकलं, पूर्ण ऐकलं मी. सेटवर त्याच्या बसलो होतो आम्ही, थोडा गॅप होता सीनच्या मध्ये, तेव्हा ते दाखवलं मला की अरे मी जाऊन आलो म्हणे आता तुमचं आणि त्याचं जे काही सगळं बोलणं आलं तुमचं, त्यामध्ये एक एक सव्वा तासाचं बोलणं आहे बऱ्यापैकी.
हो,
हो हो, करेक्ट. भाई म्हणजे भाईने पण गेले.
नवीन नाही आपण. आणि पुसतो, हा पुसतोय, हा ओरडेल ना, हे काय तुम्हाला सांगितलं भाई हात लावू नका, मी काय पण करतो.
<laughs> अरे वा,
तर डोळे झाका, स्वामी जिभेनं पुसून घेतले आणि अक्षरशः सगळ्यांनी डोळे झाकले, इथले सगळं रस स्वामीने जिभेने पुसला, पण आमच्या देखत नाही पुसला.
पुसून घेते.
पण सर अनेकांना काही वेगळे अनुभव येतात स्वामींचे, कोणाला काय.
तर नवलकर कंपाऊंडमध्ये नाही, खूप खूप आपण
आम्ही तुम्हाला एवढंच सांगतो, फोटोग्राफर आहे मुंबईचे, फोटोग्राफी.
वा,
त्या फोटोग्राफीचा तीस टक्के पेमेंट आम्ही सगळ्या भटक्या कुत्र्यांची सेवा करतो.
क्या बात, खूप छान.
आणि हे सगळ्या ताई आमच्या ओळखीचे आहेत, आमचे स्वामी सगळे.
दहा नंतर आपणच तुम्हीच असणार मठामध्ये, बाकी लोक असणार. मग तुमच्या
असेच आहेत
तुम्ही जरा हां ते जरा जास्त कमी
मला अरे मी तुला
चला येऊ, येतो तुम्हाला.
गोमाता पण आली आपल्याकडे.
हे बघा तिकडे गोमाता.
ओरिजिनल वाटतं बघा.
हो हो हो, वा गाय वासरू.
गाय वासरू.
वा.
कल्पवृक्ष आणि
फोटो काढायचा ना.
हे खूपच सुंदर आहे.
अरे तिचा फोटो काढ ना.
पूर्ण झाल्यावर खूप भारी वाटणार आहे.